नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कुपवाड व मिरज एम I D सीमधील सुरक्षा समस्यांवर उपाययोजना ठरवणारी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी M I D C Kupwad police ठाण्याच्या हद्दीमध्ये कुपवाड आणि मिरज एम I D सीमधील उद्योजकांची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये उद्योजकांनी उद्योग क्षेत्राला भेडसावणाऱ्या सुरक्षाविषयक अडचणी आणि सूचनांवर सविस्तर चर्चा केली. या बैठकीत उद्योजकांनी सांगितले की अवजड वाहतुकीमुळे वाहतूक कोंडी आणि अपघात घडतात. नशा करणाऱ्या व्यक्ती कामगारांना मारहाण करतात. गांजा सेवन, दारू पिणे यासारख्या घटना एम I D सीमध्ये घडत आहेत. तसेच काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं असून प्रशासनाच्या मदतीनं त्याची दखल घेणं आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तात्काळ उपाययोजनांची घोषणा केली. त्यांनी म्हटलं आहे की एम I D C क्षेत्रात डार्क स्पॉट निश्चित करून तिथे सशस्त्र गस्त नेमण्यात येणार आहे. गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर मोक्का अंतर्गत कडक कारवाई करण्यात येईल. कंपन्यांनी सी सी टी व्ही बसवावेत, तसेच कामगार परप्रांतीयांची पोलीस व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक राहील. बंद असलेल्या कंपनी परिसरात संशयास्पद हालचाली दिसल्यास पोलीस ठाण्यात तात्काळ माहिती द्यावी. याशिवाय अवजड वाहनांची वेगमर्यादा निश्चित करून वाहतूक नियमन तसेच कामगारांवरील मारहाणीच्या घटनांवर तात्काळ तक्रार दिल्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. या बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस उपअधीक्षक गृह तानाजी सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कुपवाड एम I D सीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर तसेच दोन्ही एम I D सीतील उद्योजक, पदाधिकारी आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.